हात कर लोकसभा मतदारसंघाची तयारी दोन हजार एकोणीसला रहिव क्रांती संघटनेच्या माध्यमातून आम्ही केलेली होती देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक विकासाचं नवं पर्व हात लोकसभा मतदारसंघामध्ये उभा केलेलं होतं तळागाळातल्या माणसांची आमची नाळ जोडलेली होती आणि म्हणून त्यावेळी हा मतदारसंघ रहीव क्रांती संघटनेला सोडा परंतु युती धर्म त्या काळामध्ये आम्ही पाळला आणि प्रचारप्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलं आणि परिवर्तन सुद्धा आम्ही केलं यावेळी या हा मतदारसंघ निश्चितपणानं रहितप्रांती संघटनेला दिला गेला पाहिजे ही भूमिका इथल्या तमाम शेतकरी शेतमजूर बाराबुलतेदार आमतेदार यांचे आहे कारण या मतदारसंघामध्ये आम्ही जनतेला बरोबर घेऊन अनेक विकासाची कामं खऱ्या अर्थानं केलेली आहेत आणि हा मतदारसंघ चळवळीचा मतदारसंघ आहे हा मतदारसंघ प्रस्थापितांच्या विरोधातला मतदारसंघ आहे पण दुर्दैवानं विस्थापितांची आम्ही लढाई लढत असताना प्रत्येक वेळी प्रस्थापितच आमच्या मुनगुटीवरती येऊन बसतो आणि म्हणून प्रस्थापिताला यावेळी मुनगुटीवरनं झुलान द्यायचं ही भूमिका संपूर्ण कार्यकर्त्यांची आणि कार्यकर्त्यांच्या जा भावना जाणू शकतो आणि ह्या भावना घेऊन उद्याच्याला मी मुख्यमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेणार आहे आणि हा मतदारसंघ आता आम्हाला मिळायला पाहिजे कारण आम्ही काही प्रस्थापितांचं गुलाम नाही किंवा प्रस्थापितांचं भोल वाजवायसाठी आम्ही जन्माला आलो नाही न, आगे आगे तर माड्यामध्ये सुद्धा माड्या मतदारसंघातील जनतेनं पाच लाख मतं त्यावेळी आम्हाने दिली होती ती प्रस्थापितांच्या विरोधामध्ये दिलेली होती आणि हा मतदारसंघ तर खऱ्या अर्थानं प्रस्थापितांना गाडणारा मतदारसंघ आहे आणि म्हणून मी विनंती अजूनही माहितीला करतो की कुठंतरी आमच्या कामाचं मोतमाफ करा आणि हा मतदारसंघ रेक्रांती सिद्ध केला द्या ही माझी अपेक्षा आहे सबस्क्राइब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा